नमस्कार, माझं नाव आहे सौ वर्षाराणी दिनकर पवार, राहणार तीर्थखुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. प्रत्येक स्त्रीला एक असंच वाटतं की आपण इतकं जर काम केलेलं, त्या कामाचं कौतुक कुणीतरी थोडंसं कौतुक करावं, त्या कौतुकाची पाठ आप-, छाप आपल्या पाठीवर द्यावी, त्याच्यातच स्त्री ही समाधान होती. पण असं कुठल्याही स्त्रीला भेटत नाही. एनिवन कमीत कमी असं असतील की अशा स्त्रिया भाग्यवान असतील की खरंच तिच्या घरचे किंवा तिच्या नातेवाईकातले तिच्या पाठीवर शाबासकीची थाप देतील. अशा एक पंचवीस टक्के महिला असतील, पण पंच्याहत्तर टक्के महिला अशा आहेत की तुला काय कळतंय? पहिला प्रश्न महिलेचा हा असतो. एक तर मुलगी झाली की मुलगी झाली म्हणून असतं, दुसरी गोष्ट तुला काय कळतंय आणि तू घरी बैस, घरातलं काम, मुलींचं काम काय असतं, चूल मूल घर सांभाळणे हेच मुलींचं असतं. पण प्रत्येक स्त्रियांच्या मनामध्ये एक जाळ असते, आग असते, स्वप्न असतं. ते स्वप्न कुणीच जाणून घेत नाही. पण असाच एक प्लॅटफॉर्म उभा केलेला विवामार्टचा होता. तर त्या विवामार्टच्या प्लॅटफॉर्म उभा करण्यासाठी जे Vijay Gund founder and C E O आहेत त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एक जबरदस्त टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण अशा प्रत्येक महिलांचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न सिद्ध करण्यासाठी, सार्थक करण्यासाठी आणि पाठीवर एक शाबासकीची थाप घेण्यासाठी त्यांनी जे प्लॅटफॉर्म उभा केलंय त्यांना माझं पूर्ण वंदन करते. आणि एक दिवस जर इतकं त्या स्त्रीनं स्वतःपासून कष्ट केलं, लहानपणापासून घर सांभाळलं, मुलांचं शिक्षण केलं, सगळ्यांनी जेवलं, स्वतःला स्वयंपाक जरी नसला तरी उपाशी झोपली, अशी स्त्री जर असेल आणि तिला जर एखाद्यानं म्हणलं तू काय केलीस, ती स्त्री काय करणार आहे, त्या स्त्रीचं दुःख कोण जाणून घेणार आहे? तर त्या स्त्रीचं दुःख जाणून घेण्यासाठी Vivaamart कंपनी आपल्या सर्व स्त्रियांसाठी आहे. आज आठ मार्च आपण जागतिक महिला दिन आहे. तुम्हाला खरंच जागा करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर ह्या कार्यक्रमासाठी आमच्या विजय सरांनी एकदा सांगितलं होतं, स्त्री जन्म एक पाप आहे का? आहे का हो पाप? स्त्री जन्म एक पाप आहे का? श्राप आहे का? तुम्ही प्रत्येकाने एक युट्यूबवर आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ ऐका. जर व्हिडिओ ऐकला तर दुसऱ्याच दिवशी तुम्ही Vivaamart जॉईन करसाल का? तर तिथं अलका मॅडमनी सांगितलंय हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस. जास्त प्लॅन ऐकायचा गरज नाही, जास्त आपल्याला त्याच्यामध्ये विचार करायची गरज नाही. ह्या तीन गोष्टीवर जर तुम्ही रात्रभर विचार केलात, तुम्ही स्वतःमध्ये हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस आहेत का? जर असाल तर Vivaamart करू नका, नसाल तर तुम्ही उद्याची उद्या ज्याच्यासोबत आलात त्यांच्यासोबत Vivaamart काय आहे हे समजून घ्या आणि Vivaamart करायला सुरुवात करा. असंच माझं पण होतं, मी पण सुरुवात केली हळूहळू विवामार्टला. मला पण वाटलं कुठल्या तरी कंपन्या येते जाते, अशाच कंपन्या बऱ्याच मार्केटमध्ये आहेत. त्या कंपन्याचं ऐकता ऐकता चार दिवस करतात, जातात. काही जण मोठे लीडर असतात आमच्यासारखे, आम्ही एक लाख कमवतो, दोन लाख कमवतो, मोठ्या मोठ्या बाता मारतात, गाडी घेतलं, घर घेतलं, घर घेतली, अशा मोठ्या बाता मारतात, चार दिवस करतात, त्यांनी दुसरीकडे जातात, आपल्याला तिथंच सोडून जातात, आपल्याला काहीच कळत नाही. असंच मला पण ज्यांनी जॉईन केलं ते पण माझे लीडर्स होते. ते कुठं आहेत काय आहेत मला माहिती नाही, पण ज्यांनी माझ्या हाताला धरून मला प्लॅन समजावून सांगितला ते माझे राऊत सर आणि माझे मिसाळ सर. त्यांनी दोघांनी इतकं जबरदस्त प्लॅन सांगितला. जसा त्यांनी प्लॅन सांगितला त्या पद्धतीनं मी करत गेले. प्रत्येक स्त्रियांना अडचण असते. तुम्हाला वाटत असेल ही सरपंच होत्या, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष होत्या, घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं ह्यांच्याकडे आहे म्हणून यांना काही प्रॉब्लेम नसेल. प्रत्येक स्त्रीला ज्या त्या ठिकाणी जो तो प्रॉब्लेम असतोच, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी एकच माध्यम आहे, फक्त Vivaamart. अशाच पद्धतीनं मी ही सुरुवात केली आहे. बघितलं, प्लॅन समजून घेतला. प्लॅन समजून घेतल्यानंतर करायला सुरुवात, बघायला काय हरकत आहे. प्लॅन एकदम नंबर एक होता. अलका मॅडमनी सांगितलं डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत, त्याचा कुठलाही प्रॉब्लेम नाही, फसवं नाही, काय नाही. प्रोडक्टवर प्लॅन आहे, प्रमोटर चांगले आहेत, प्लॅन चांगला आहे, पेआउट चांगला आहे. पूर्ण प्लॅनवर अभ्यास केला, त्यानंतर मी सुरुवात केलं, हळूहळू चालू केलं. कधी मला वाटलंच नाही, तीन वर्ष निघून गेले. माझं रँक पण चांगल्या पद्धतीनं झाली, एक लाख प्लस पेमेंट पण चांगलं झालं. आज आज मी गाडी पण घेतली, दोन तीन देश फिरून पण आले. तुम्हाला आता सांगायचं तर थोडंच आहे, विमान आपण टायर सुद्धा बघितलं नव्हतं, खाली बसून विमान बघितलेलं होतं. पण आम्ही विमानात जाऊन, आज विमान म्हणजे काय तर आम्हाला असं वाटतं की जाऊ दे, आपण दोन चार वेळेस जाऊन आले, पाच सहा वेळेस, काहीच नाही. जसं आपण एसटीचा प्रवास करतो त्याच पद्धतीनं वाटायला लागलं. त्याच गोष्टी बऱ्या अशाच झाल्या. पण प्रत्येक वेळेला की बाबा हे झालं कुठून, तर हे सगळं झालं फक्त Vivaamart. आम्ही आज फक्त महिला दिनाचा कार्यक्रम आहे, आम्ही ठरवलंय महिलाच प्लॅन देणार, महिलाच होस्टिंग करणार, महिलाच बोलणार आणि महिलाच महिलांना जाग करणार. त्या जाग करण्याचं काम एक महिलाच करते, कारण आमच्या राजमाता जिजाऊने हेच काम केलं, सावित्रीबाई फुलेनं हेच काम केलं, आमच्या झाशीच्या राणीनं हेच काम केलं, आमच्या सिंधुताई सपकाळनं हेच काम केलं. पण प्रत्येकाने केलेल्या कामाला झाकून ठेवण्यापेक्षा प्रत्येक वर्षी ओपनिंग करून त्याचं बघणं, ते ऐकणं, अंमलात आणणं हेच आपल्या सर्व स्त्रियांचं काम आहे. त्या सर्व स्त्रियांना माझा मानाचा मुजरा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय Vivaamart.